आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
धन्यवाद मॅडम, खूप छान. Pundalik Kamble सर यांनी आपली एक रचना सादर करायची आहे. यानंतर प्रियंका जोंधळे मॅडम यांनी तयार राहायचं आहे.
सर्वांना जय भीम. कवितेचं नाव आहे तरीही धर्म धोक्यात आहे. आज देशात शासनकर्ता प्रतिगामी राजा आहे. आज देशात शासनकर्ता प्रतिगामी राजा आहे. धर्मांध शक्तीचा तोच पुरस्कर्ता आहे. तरीही धर्म धोक्यात आहे. काश्मीर ते कन्याकुमारी, ना कोणी ना कोणी दलित ना कोणी ओबीसी. काश्मीर ते कन्याकुमारी, ना कोणी दलित ना कोणी ओबीसी, फक्त आणि फक्त तोच धर्म शासन करता आहे. तरीही धर्म धोक्या तरीही धर्म धोक्यात आहे. देशातील स्वायत्त देशाची स्वायत्त स्वायत्त मालमत्ता विकणारे आणि तीच मालमत्ता विकत घेणारे दोघेही एकाच धर्माचे आहे, तरीही धर्म धोक्यात आहे. मुस्लिमांचे मॉब लिंचिंग करून, वेळ पडली तर खालिस्तानी दहशतवादी ठरवून, मुस्लिमांचे मॉब लिंचिंग करून वेळ पडली तरी दहशतवादी खालिस्तानी भीती घालून त्यांचं जगणं असहाय्य केलं आहे, तरीही धर्म धोक्यात आहे. देशातील शासकीय संस्था मोडीत काढत देशातील शासकीय संस्था मोडीत काढत ना रहेगा आरक्षण ना रहेगी नोकरिया असे म्हणत आरक्षण सहजरित्या संपवलं, तरीही धर्म धोक्यात आहे. ज्या देशात जन्माला येताच धर्म आणि जात चिकटते, ज्या देशात जन्माला येताच धर्म आणि जात चिकटते, मराठा लोहार कुंभार तेली माळी साळी महार चांभार, तरी धर्म धोक्यात तरीही धर्म धोक्यात आहे. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देश स्वावलंबी झाला. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देश स्वावलंबी झाला. सुई ते विमान अन आयुधाची निर्मिती झाली. सुई ते विमान अन आयुधाची निर्मिती झाली. मग देशाचे मग सत्तर वर्षानंतर देशाचे स्वास्थ्य कशाने बिघडले? तरी धर्म धोक्यात आहे. जगाची सफर करताना आपण ओळख बुद्धभूमी म्हणून सांगतो. जगाची सफर करताना आपण ओळख बुद्धभूमी म्हणून सांगतो, पण धर्मराष्ट्र म्हणून देशातच विष विष पेरतो, तरीही धर्म धोक्यात आहे. आज देशाला कुणाची गरज आहे? आज देशाला कोणाची गरज आहे? शांतीचा संदेश देणाऱ्या बुद्धाची की धर्माधर्मात तेढ निर्माण करणाऱ्या मनुची?
लोकशाही नांदवणाऱ्या संविधानाची, की ढोल गवार नार शूद्र पशु नारी हे सब ताडन के अधिकारी म्हणणाऱ्या मनुच्या वादाची. तरीही धर्म धोक्यात आहे. शेवटी मित्र हो, धर्म वगैरे काही धोक्यात नाही. धोक्यात आहे फक्त इथला सामान्य माणूस. त्याला गरज आहे इथल्या संविधानाची आणि आम्ही भारताचे लोक हे समजून घ्यायची घेण्याची आणि आम्ही भारताचे लोक हे समजून घेण्याची. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.